असं भिजवायचं नाही हो. मला माहित नाही, नेऊन तळ्यात त्यांना बुडवायचं हो. आपण तळ बघू अगोदर एक.
ऊन पडल्यावर.
पोवायला जाऊ दुपारी, दुपारी पोवायला जाऊ.
नाही नाही, तळ्यात नेऊन बुडवायचं त्यांना आणि तिथे एक सेपरेट सीन घ्यायचा.
उठत का जाणं?
थांबा जरा.
बसा बसा, पोझिशन सोडू नका वाटलं फक्त.
सो आबा बसा, तुम्ही लय उडू नका थोडं. का हे झालं तुमचं अं, रात्री हे झालं, कमी झालं हे, जेवण हे सगळं.
भरपूर ते दोन क्वार्टर घेतले.
ही घ्यायची असलं असलं.
दोन क्वार्टर घेतले.
मग तेच म्हणतो ना मग, त्याच्याशिवाय माझी इतकं सगळं उडत नाही.
मटण.
हम्म, असं आहे का?
नवरात्र आता झाली.
हा बरोबर.
आंबोवाडा ते.
बोकड पडलं.
उघड पडलं की तुमचं चालू झालं, झालं चालू. दोन क्वार्टर की लगेच तुम्हाला चकना मटण मटण.
मटण.
हा फुली.
आणि ते वीस उकाड.
फोकस करते स्मूथ.
हरा.
कॅमेरा नाही तो चांगला.
ते आहे ना जरा व्हिडिओ कसे उभे आडवे कसे.
सगळं गाडलं का नाही?
व्हिडिओ खाणार माणूस चांगला फक्त.
बाकी
मेकिंगला काय मजा आहे, मेकिंगला काय.
बाकी इकडे
तिथे बॉक्सच घ्यायचा.
चला, पुढचं काय?
पुढचा पुढचा सीन सांग आता.
आता का उतरायचं खाली?
आता
उठायचं, जायचं तिकडे बाहेर.
हा मल मलून होऊन बसलेले वरी बघते तर उजडलंय, उठून उभं राहते तर हळूहळू उठून उभं राहते तर मग
कुणाला तरी बोलावं लागेल मग तसं.
तसं नाही हे होणार हे.
यार बार बघा की अरे उठा, तांब तांबटं कुठले, अरे काय काहीतरी बोलावं लागेल की.
सूर्य उगवला.
सूर्य उगवला नाही.
दिवस उगवला.
नाही नाही, दिवस उगवला म्हणून जमणार नाही. थांबा थांबा.
काय बोलावं?
काय बोलावं आपण? पहाटेला उठल्यावर काय म्हणतो आपण?
तांबडं फुटलं.
माझं काय म्हणणं आहे, कुणी कुणाला बोलत ते मनस्थितीत नाही काय, सगळे हे झालेले. आता पाऊस उघडलाय पण.
पाऊस उघडला म्हणलं तरी.
हा, आणि ते म्युझिक मध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये घ्यायचं की एक जण उठलंय.
पाऊस उघडला बाबा.
हा.
चला रे म्हणून लागेल का नाही? चला रे बाबा, चला आता खाली असं म्हणून काय
हम्म, चला काय नेमकं बघू काय झालंय ते.
हा.
असं
असं काय ते म्हणावं लागेल की.
तुम्हीच म्हणा.
नाही, शब्द का काढा
एक जणांनी कोणतरी हे बाकीचे विचारातच बसल्यात. एखाद्या ह्यातल्याच एखाद्याने फक्त म्हणाय पाहिजे आता तांबडं फुटलंय, दिसायला लागले जरा जरा.
तांबडं नाही आता फार उजडलंय म्हणून लागेल.
हा.
पाऊस
उजडलंय आणि पावसाने बी जरा पाऊस
दोघांचा डायलॉग घ्या, हे दोघांचा डायलॉग घ्या तात्या.
पावसानं उघडप दिली काय म्हणतात
नाही नाही, थांबा. पावसाळ्यात आता उजडले ना, खाली जायचं.
ऐका की अण्णा.
तात्या चांगलं उजळले आता.
फटकलंय जरा.
किंवा चांगलं फटकले आता.
हम्म.
फटफटीत झाले.
चांगलं, हा चांगलं फटफटीत झाले आता.
फुटफुटीत झालं.
पाऊस पण थांबला.
बघू खाली काय काय झालंय ते वरनं तरी. ये बरं इकडं. तुम्ही दोघं उठून गेला, जरा थोडं आश्चर्यचकित झाला की आम्हाला काहीतरी उत्सुकता लागते ना. मी आलो की माझ्या पाठीमागे ही.
आता तुम्हाला सांगतो ऐका, आता काय करायचं. तुम्ही तुम्ही किंवा तुम्ही कोणतरी दोघातून तुमचं बोलणार आहे ही पोर्शन आताचा, म्हणजे
बर, हां. हम्म, हम्म.
कोणता
उघडीप दिलंय किंवा तांबडं पड फुटलंय काय, अं, पाऊस उघडलाय काय बी.
हो तात्या. हां.
चला चला खाली बघू जरा काय परिस्थिती आहे.
हम्म.
तुम्ही उठलात आणि कॅमेऱ्यापासून इकडे गेलात आणि तुम्ही फक्त सांगा, "ए, उठे उठ लेकराला घे लवकर."
माझा आहे का? माझा असतो.
आणि तवर तुम्ही कॅमेऱ्यापासून बाजूला गेलात ना, पार
हम्म.
राहू द्या, कट करा.
पलीकडच्या कोपऱ्यात जावा आणि तिकडून फक्त वरडा.
हॅलो
हम्म.
मग ह्यांचं काय कॅरेक्टर मध्ये नाव आहे?
मॅडम, शूटमध्ये आहे सर, मी फोन करा तुम्ही.
दिना.
दिना, ए दिनार, तुझं घर बघ की, तुझ्या घराचं काय झालंय बघ की एवढंच. आणि मग हे घाबरून डायरेक्ट तिकडे पळालेत तुमच्याकडं.
हम्म.
म्हणजे हे फक्त उठून कॅमेऱ्यापासून बाजूला गेलेत आणि नंतर आपण असा खालून स्टील अँगल लावू की इथून तुम्ही असं बघताय आणि
किल्ला होती वाय वाईट.
हम्म.
तो स्टील अँगल उचलू आणि डायरेक्ट तिथलं घर तिथलं कटला लावू ते, असं करावं लागेल.
हम्म.
आणि ती घर जेव्हा दिसेल का तिथलं प्रॉपर ती कॅमेरा असा आल्यानंतर, मग मात्र तुम्ही डोक्याला हात धरून डायरेक्ट अंग सोडून द्यायचं खाली, आता काहीच राहिलं नाही असं पाहिजे. ओके.